नमस्कार, मी Minal Mali Madhvi, news Marathi twenty four by सेव्हनच्या Batami Maharastrachi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या बातम्या. यवतमाळ रोडवरील अरण्य परिसरातून एक व्यक्ती मोटरसायकलवरून जात असताना अचानक एका वाघानं त्याच्यावर झेप घेतली. मात्र मोटरसायकल स्वारानं तात्काळ आरडाओरडा केल्यामुळे वाघ पळून गेला आणि त्या मोटरसायकल स्वाराचे प्राण थोडक्यात बचावले. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. स्थानिकांनी संबंधित विभागाकडे या भागात गस्त वाढवावी अशी मागणी केली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विजय शिंदे यांनी. लाखांदूर तालुक्यात गेल्या सहा दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे धानाचं मोठं नुकसान झालंय. तरीही कोणत्याही लोकप्रतिनिधीनं शेतकऱ्यांची थेट भेट घेतली नाही असा आरोप विरली येथील शेतकरी आणि सामाजिक कार्यकर्ते देवानंद महावाडे यांनी केलाय. धानाचे पीक जमीनदोस्त होऊन कडबा सडला आहे असं सांगत त्यांनी शासनाकडे प्रति हेक्टरी पंच्याहत्तर हजार रुपये आर्थिक मदतीची मागणी केली. शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई आणि पीक विम्याची रक्कम देण्याची मागणीही करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
एक दीड एकर जमीन आणि दहा बारा झाले आमच्या कडपा कापलेले आहेत. दोन तीन पाऊस गेले तर गेलेच, पण हा जो रात्रीचा पाऊस आलेला आहे आणि त्या पावसाने असे भयंकर आमचे नुकसान झाले का असा वाटत आहे का जहर खाऊन किंवा फाशी लागून मरून जावं. पण ह्याकडे शासनाचे म्हणा किंवा गावात जे पुढारी आहेत आणि आम्ही कोणाला मागणी करावं, जो गावचा पुढारी आहे तो ह्या गावच्या शेतकऱ्याची जर मागणी नसेल करेत आणि तो कोणत्याही पक्षात असेल ना सर, भाजपात राहो काँग्रेसमध्ये राहो, पण त्यांनी.
असा संताप या शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. मी प्रकाश नागतोडे, न्यूज मराठी, भंडारा, विरली.
लाखांदूर तालुक्यात वाढत्या रेती तस्करीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासनाकडून निर्णायक पावलं उचलण्यात आलेत. महाराष्ट्र शासनानं दोन वर्षांपूर्वी भंडारा जिल्ह्यात वाळू डेपोची स्थापना केली होती. मात्र सध्या सर्व रेती घाट आणि डेपो बंद असल्यामुळे रेती तस्करांना सुगीचे दिवस आलेत. या तस्करीत काही राजकीय वरदहस्त असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. या पार्श्वभूमीवर लाखांदूरचे तहसीलदार दत्ता धकाते यांच्या उपस्थितीत एकतीस ऑक्टोबर रोजी विरली बुद्रुक इथं चौकीची स्थापना करण्यात आली. यावेळी नायब तहसीलदार अनिल पवार, राजेश गेडाम, प्रवीण टेकाम तसंच मंडळ अधिकारी उपासे उपस्थित होते. या चौकीमुळे आता रेती तस्करीवर प्रभावीपणे नियंत्रण येईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त पेण इथं एकतीस ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय एकता दिन साजरा करण्यात आला. पोलीस अधीक्षक आचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या आदेशानुसार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नारकुल यांच्या उपस्थितीत पेण प्रांत कार्यालय ते गांधी मंदिरादरम्यान एकता दौड आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमात राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील, नायब तहसीलदार कालेकर, प्रांत कार्यालयातील अधिकारी कर्मचारी, प्रतिष्ठित नागरिक, शांतता समिती सदस्य, पत्रकार, प्रहार अकॅडमीचे सदस्य, सार्वजनिक विद्यालयाचे एन एस एस विद्यार्थी तसंच विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या त्यांनी देशाप्रती केलेल्या कामाची आठवण म्हणून भारत सरकारनं आजचा दिवस हा एकता दिवस म्हणून साजरा करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे.
आज आपण भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी करत आहोत. सरची जयंती साजरी करत असताना राष्ट्रीय एकता रन फॉर युनिटी यासाठी आपण एक एकता दौड साजरी करण्यात आली. सर्व पेनकर, सर्व पोलीस स्टाफ आणि पेण शहरातील विविध राजकीय, सामाजिक ते आपण जे प्रदर्शन दाखवलं आणि जी दौड एकत्र केली त्यामधून आपल्याला एकच संदेश द्यायचा होता की भारतात भारतामध्ये आपण एक एकता आहे आणि एकतामध्ये सामर्थ्य आहे, म्हणून ही आपण ही दौड आयोजित करण्यात आलेली होती.
पेण शहरातील पर्यटन स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मोतीराम तलावावरील छटपूजेच्या नावाखाली करण्यात आलेलं अनधिकृत बांधकाम पेण नगर परिषदेनं तत्परतेनं तोडलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं या अनधिकृत बांधकामाचा विरोध करत चोवीस तासांचा अल्टिमेटम दिला होता. मनसेचे रायगड जिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली हे प्रकरण सोशल मीडियावर उजेडात आणण्यात आलं. अल्टिमेटम नंतर केवळ बारा तासातच नगर परिषदेनं कारवाई करून बांधकाम हटवलंय. धर्माच्या नावाखाली शहराच्या पर्यटन स्थळाचं नुकसान होऊ देणार नाही आणि अनधिकृत कृतींना मनसे आळा घालेल असं संदीप ठाकूर यांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मोतीराम तलाव जे पर्यटन स्थळ म्हणून इथं ओळखलं जातं त्याचं काल Facebook Live करण्यात आलं होतं आणि त्याच्यामध्ये आम्ही स्पष्ट इथे जो मोतीराम तलाव म्हणून जो पर्यटन स्थळ आहे त्या पर्यटन स्थळावरती कशा प्रकारे अनधिकृतपणे इथे छटपूजेच्या नावाखाली कसे चौथरे उभे करण्यात आले होते, हे आम्ही जे पर्यटन स्थळ म्हणून इथे पेण शहरामध्ये ओळखलं जातं असं मोतीराम तलाव, या मोतीराम तलावाच्या परिसरामध्ये जो छटपूजेच्या नावाखाली इथे जो चौथरे उभे करून जो काही घाट घालण्यात आला होता, अशा प्रकारची जर अनधिकृत बांधकामं जर या पेण नगर परिषदेमध्ये उभी राहिली तर त्याच्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विरोध केला होता. अगदी चोवीस तासाचं आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलं होतं, पण ते अल्टिमेटम.
सर्पमित्र सुरेंद्र उर्फ नागेश गावंड यांनी त्यांच्या घराच्या बाहेर अंदाजे सहा साडेसहा फूट लांबीचा आणि सुमारे आठ किलो वजनाचा बिनविषारी साप सुरक्षितपणे पकडून त्याला जीवनदान दिले. साप पकडल्यानंतर त्यांनी तात्काळ वनविभाग परिक्षेत्र वडखळचे अधिकारी विजय चंद्रात्रे आणि वनपाल भूपेंद्र वारंगे यांना माहिती दिली. वनविभागाच्या पथकानं तात्काळ गाडी पाठवून सापाला जंगलात सुरक्षितरित्या सोडण्यात आले. यावेळी वन अधिकारी विजय चंद्रात्रे, वनपाल भूपेंद्र वारंगे, वनरक्षक ज्ञानेश्वर उगले, नितीन शिंदे तसंच सर्पमित्र सुरेंद्र गावड उपस्थित होते. साप आढळल्यास त्यांना मारू नका, आपल्या परिसरातील सर्पमित्र किंवा वनविभागाशी संपर्क साधा असं आवाहन सर्पमित्र गावंड यांनी नागरिकांना केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा या मागणीसाठी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माजी खासदार संजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. अतिवृष्टी आणि महापुरामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. द्राक्ष, डाळिंब आणि रब्बी हंगामातील पिकं पूर्णपणे जमीनदोस्त झालेत. शेतकरी आर्थिक संकटात सापडला असताना सरकारकडून अद्याप कोणतीही ठोस मदत मिळालेली नाही. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची मागणी करत हे आंदोलन करण्यात आलंय. अकोला जीएमसीमध्ये पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरज लिंगाडे यांनी मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता यांची भेट घेऊन तिथल्या समस्या जाणून घेतल्या. या भेटीदरम्यान आमदार लिंगाडे यांनी सरकारी रुग्णालयातील रिक्त पदांबाबत, नागरिकांना मिळणाऱ्या आरोग्य सुविधांबाबत तसंच स्टाफच्या कमतरतेबाबत सविस्तर चर्चा केली. आरोग्य विभागाकडून नागरिकांना योग्य त्या सुविधा मिळत नाहीत, त्यामुळे या ठिकाणी नेमकी काय अडचण आहे हे आम्ही जाणून घेतलं आहे. तर येणारे हिवाळा अधिवेशन हे विदर्भात होणार असून या अधिवेशनात अमरावती विभागातील आरोग्यविषयक समस्या प्रभावीपणे मांडल्या जातील आणि रुग्णांना चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी अधिवेशनात ठोस भूमिका घेणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
या, या हॉस्पिटलला आज आपण भेट देऊन या ठिकाणी जे काही ज्या काही अडीअडचणी आहे दवाखान्यामधल्या, कर्मचाऱ्यांच्या विशेषतः संदर्भातल्या, कर्मचाऱ्यांचे जे काही प्रश्न असतात त्या संदर्भातल्या, या सगळ्या जाणून आज या ठिकाणी घेतल्या आणि निश्चित येणाऱ्या अधिवेशनामध्ये मंत्री महोदयाशी या संदर्भामध्ये चर्चा करून या अकोला विभाग अकोल्याच्या या G M C general medical कॉलेजमध्ये जे जे पोस्ट वॅकंट आहे त्या कशा लवकरात लवकर भरल्या जातील या हा प्रयत्न आपण निश्चित येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत अनुगामी लोकराज्य महाअभियान अर्थात अनुलोम ही सामाजिक संस्था विविध क्षेत्रांमध्ये जनकल्याणाचं कार्य करते. या संस्थेचे प्रमुख उद्दिष्ट विविध शासकीय योजना नागरिकांपर्यंत पोहोचवणं आणि त्यांना त्याबाबत मार्गदर्शन करणं हे आहे. चोपडा तहसील कार्यालयाच्या मीटिंग हॉलमध्ये आयोजित या कार्यक्रमात तालुकाभरातील अनुलोम संस्थेचे सेवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या मार्गदर्शन सत्रात तहसील कार्यालय, पंचायत समिती, कृषी विभाग, बचत गट आदी शासकीय विभागांच्या योजनांविषयी सविस्तर माहिती देण्यात आली.
चौकीवर किंवा गावाच्या त्या काही जे संध्याकाळी लोक जमा होतात त्या ठिकाणी या लोकांना ती माहिती गेली पाहिजे. आपल्या तालुक्यामध्ये अनुलोम नावाची स्वयंसेवी संस्था कार्यरत असून या संस्थेचे ग्रामीण भागात कार्यरत स्वयंसेवक यांचं एक दिवसीय प्रबोधनपर शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. या शिबिरामध्ये तालुक्यातील प्रमुख शासकीय विभाग प्रमुख जसे तहसीलदार, पंचायत समिती गटविकास.
नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर नागरिकांकडून हरकती मागवण्यात आल्या होत्या. सतरा ऑक्टोबरपर्यंत हरकती नोंदवण्याची मुदत देण्यात आली होती. या कालावधीत पंधरा प्रभागांमधील एक हजार चारशे एकतीस नागरिकांनी आपले आक्षेप नोंदवले होते. नगर परिषदेच्या आठ टीमच्या कर्मचाऱ्यांनी स्थळ निरीक्षण करून आठशे एक्केचाळीस हरकती पात्र ठरवल्या, तर उर्वरित पाचशे नव्वद हरकती अपात्र ठरवण्यात आल्यात. यानंतर चोपडा नगर परिषदेच्या पंधरा प्रभागांची अंतिम मतदार यादी अधिकृतपणे प्रसिद्ध करण्यात आली. नागरिकांना योग्य शुल्क भरून ही यादी विकत घेता येणार असल्याची माहिती नगर परिषदेचे उपमुख्य अधिकारी संदीप गायकवाड यांनी दिली आहे.
चोपडा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या कार्यक्रमाअंतर्गत मतदारांच्या हरकतीसाठी शासनाने आठ ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर मुदत दिलेली होती. त्यात नागरिकांनी हरकती घेतल्या, परंतु हरकतीसाठी मुबलक वेळ नसल्याने नागरिकांनी विनंती केली असेल किंवा शासनाला कळवलं, त्यानुसार.
या बातमीसह Batami Maharastrachi मध्ये आता एवढंच. अशाच महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.